नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपण सर्वांचं स्वागत आहे. लेखांक सत्याऐंशी, धनाजे येथील होळी आणि मित्रांसोबत शूलपाणीच्या झाडीत केलेलं नर्मदा स्नान. टाकरखेडा आश्रमातून पाय हलत नव्हता, परंतु नर्मदा माता बोलावत होती, त्यामुळे आश्रमाची रजा घेतली आणि सर्वजण निघालो. परंतु दारातून बाहेर पडताच गाडी पंक्चर झाली आणि पुन्हा एकदा मी आणि चन्नेमामा आत स्वामींच्या समाधीपाशी जाऊन बसलो. अखेरीस मुहूर्त लागला आणि आम्ही निघालो. या भागाचा भूगोल इतका विचित्र आहे की रस्ता चुकला तर तुम्ही या राज्यातून त्या राज्यात जाता. आमच्यापैकी अनिल गाडी चालवत होता आणि त्याचा अंदाज चुकल्यामुळे आम्ही खेतिया या मध्य प्रदेशमधल्या गावात जाऊन परत आलो. आम्ही सर्व मित्र एकत्र बसलो आहोत आणि मी गाडी चालवत नाही असं आयुष्यामध्ये पहिल्यांदाच घडत होतं, कारण मला गाडी चालवण्याचा प्रचंड नाद असून कोणाच्याही बरोबर प्रवासामध्ये असलो आणि कोणाचीही कुठलीही गाडी असली तरी चालक मात्र निःसंशयपणे मीच असतो. माझ्या अनेक मित्रांच्या गाड्यांचे एकूण धावणे जेवढे झाले त्यातील त्यांच्यापेक्षा अधिक रनिंग मी केलेले आहे. उदाहरणार्थ वाल्हेकर आणि चन्नेमामा. शहाद्यावरून धडगावकडे जाताना अर्थात शूलपाणीची झाडी गाठताना खूप मोठे मोठे डोंगर पार करत गाडी धावते. राजू टेलर यांचं घर लहान असल्यामुळे धनाजे इथल्या आश्रमामध्ये माझ्या सर्व मित्रांनी राहावे असे ठरले. इथे अच्युतानंद स्वामी परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी थांबले होते. स्वामीजी स्वतः सात वर्षाची जलहरी परिक्रमा करत होते आणि त्या दरम्यानच इथे सेवेसाठी थांबले होते. सुभाषाप्पा पावरा नावाचा त्या गावचा सरपंच या संपूर्ण आश्रमाची व्यवस्था पाहतो. हा खासदार हिना गावित यांचा कार्यकर्ता आहे. स्वामींनी भरपेट भोजनप्रसाद बनवला व सर्वांना वाढला. माझ्या मित्रांसाठी आश्रम, भोजनप्रसाद वगैरे सर्वच गोष्टी नवीन होत्या. आश्रमामध्ये अजून काही परिक्रमावासी मुक्कामासाठी थांबलेले होते आणि त्याच्यामध्ये अमरगिरी, राधेगिरी, प्रजापती पितापुत्र यांचा देखील समावेश होता. हे सर्वजण मला ओळखत असल्यामुळे माझ्या मित्रांना आश्चर्यमिश्रित कौतुक वाटले. प्रत्यक्षामध्ये ही नर्मदा मातेची योजना होती. माझ्या मित्रांना माझ्याबद्दल अभिमान वाटावा अशी परिस्थिती तिने मुद्दाम निर्माण केली होती. भोजनप्रसाद झाल्यावर आम्ही सर्वजण मिळून आश्रमामध्ये बांधलेल्या दोन झोपड्यांमध्ये गप्पा मारत बसलो. आश्रमाची रचना अतिशय सुंदर रीतीने केलेली होती. अंगणामध्ये भरपूर झाडे असल्यामुळे सावली होती. ठिकठिकाणी बसण्यासाठी बाकडी ठेवली होती. बांबूचे तट्टे वापरून सुंदर कुटी बनवली होती. माझ्या मित्रमंडळींनी इथे भरपूर फोटोग्राफी केली. एका प्रसन्न भावमुद्रेमध्ये जलहरी परिक्रमा करणाऱ्या विशाखापट्टणम इथल्या प्रजापती पितापुत्रांसोबत प्रस्तुत लेखक. दत्तवाडा इथल्या प्रबुद्धानंद स्वामींनी दिलेलं नवीन वस्त्र मी परिधान केलं आहे. धनाजी आश्रमामध्ये राजेश प्रजापती पिता, पुत्र तनय प्रजापती आणि प्रस्तुत लेखक यांच्यासोबत सेल्फी घेताना अनिल पावटे. याच त्या दोन कुटी जिथे परिक्रमावासींची निवासाची सोय केलेली आहे. मध्ये पत्र्याची पन्हाळ काढून पाणी जाण्याची सोय केली आहे. या चित्रामध्ये सर्वात डावीकडे पाठमोरे जे उभे ते शामराव ढाणेत. त्यानंतर डावीकडून लुंगी घातलेले प्रशांत चन्ने, तनय प्रजापती, राजेश प्रजापती, राधेगिरी, प्रस्तुत लेखक आणि बाळासाहेब वाल्हेकर. डावीकडून क्रमशः श्री बाळासाहेब वाल्हेकर, प्रस्तुत लेखक राधेगिरी, राजेश प्रजापती, तनय प्रजापती, शामराव ढाणे, प्रशांत चन्ने आणि अनिल पावटे. वरील चित्रामध्ये चित्रामध्ये डाव्या हाताला पिठाच्या गिरण्या झाकून ठेवलेल्या दिसत आहेत. या गिरण्यांचं वाटप खासदार हिनाताई गावित यांच्या हस्ते सत्तावन्न महिला बचत गटांना नुकतंच करण्यात आलं होतं. मध्यभागी गुलाबी वस्त्रामध्ये खासदार हिनाताई गावित दिसत आहेत. माजी जिल्हा परिषद सदस्या निलिमाताई सुभाष पावरा यांनी यासाठी पुढाकार घेतला होता. इथपर्यंत या परिक्रमा गटातील सर्वजण एकत्र होते. पुढे जलहरी परिक्रमा करत असल्यामुळे प्रजापती पितापुत्र दोघेच चालू लागले आणि राधेगिरी आणि अमरगिरी वगैरे विलग झाले. मी यापूर्वी बिजासन, सेमलेट आणि बिलगावची होळी पाहिली होती. आज ती होळी धनाजे गावात होती. त्यामुळे माझ्या मित्रांना पुन्हा एकदा सर्व आदिवासी परंपरा दाखवण्याचं भाग्य मला लाभलं. मी ताजे ताजे ज्ञान घेतले असल्यामुळे त्यांना माहिती सांगू शकत होतो. आश्रमाशेजारीच असलेल्या मोकळ्या मैदानावर होळीचा कार्यक्रम होता. आम्ही सर्वजण होळीचा कार्यक्रम बघण्यासाठी होळीच्या माळावर गेलो. हा कार्यक्रम पाहण्यासाठी दूरवरून लोक चालत येतात. पाठीवरती पिशवी बांधून त्यात खाण्यापिण्याचे सामान, कपडे वगैरे सोबत आणलेले असते. एक भव्य दिव्य मैदानामध्ये फुटभर खोलीचा गोल खड्डा करून त्यात होळी रचण्यात आली होती. मधोमध झाडाचा बुंधा लावून त्यावर अतिशय ताडाच्या झाडाचा बुंधा लावून त्यावर अतिशय उंच असा बांबू लावलेला होता. होळीची उंची प्रचंड होती आणि ती अशा रीतीनं रचण्यात आली होती की प्रज्वलित करता क्षणी एका क्षणात सर्व बाजूने पेट घेईल. तसेच होळी पेटवल्या पेटवल्या त्यात अशा काही वनस्पती हेतुपुरस्सर लावल्या होत्या की ज्यातून प्रचंड प्रमाणात ठिणग्या उडायच्या. हे दृश्य अत्यंत नयनरम्य असं होतं. एका क्षणात त्या होळीच्या ज्वाळा ऐंशी नव्वद फूट उंच आकाशामध्ये झेपावायच्या आणि सुंदरशा ठिणग्यांची बरसात सगळीकडं सुरू व्हायची. होळीतून आकाशात कशा प्रकारच्या ठिणग्या उडतात आणि मग जमलेले आदिवासी बांधव होळीच्या बाजूने सुंदरसं नृत्य कसं करतात ते आपल्याला या चित्रामध्ये दिसतंय. या ठिणग्या फार उंचपर्यंत जातात आणि होळी अतिशय कमी काळामध्ये जळून संपूर्णपणे नष्ट होते. होळीची धग इतकी भयानक असते की तिच्या जवळपास कोणी देखील जाऊ शकत नाही. होळी लावणारे आदिवासी बांधव इतक्या सुंदर पद्धतीने लावतात की जरा देखील धूर होत नाही. या भागातील होळी कशी असते याची काही प्रातिनिधिक चित्र आपल्या माहितीकरता जोडलेत. आम्ही पाहिलेली होळी याच्यापेक्षा खूपच मोठी होती. या भागातल्या होळीचं वर्णन काय करावं, शब्द अपुरे आहेत.
होळीचा सण साजरा करण्यासाठी गावाच्या परिसरातले झाडून सर्व माणसे आबालवृद्ध मैदानामध्ये जमलेले असतात. इथल्या प्रथेप्रमाणे सर्वांनी आकंठ मोहाची दारू पिलेली असते. ही दारू पिणाऱ्या लोकांनी सांगितले की इतर दारूपेक्षा या दारूची चव थोडीशी गोड असते. परंतु इतकी दारी पिली दारू पिलेली असूनही आणि झाडून सर्व स्त्री पुरुष एकत्र आलेले असूनही जरा देखील बिभत्सपणा न करता अखंड शांतपणे, शिस्तीने आणि एकाच तालात अक्षरशः ध्यानावस्थेमध्ये जाऊन सर्वजण झुलत नाचत असतात. त्यांच्या कमरेला बांधलेले भोपळे आणि घुंगरू यांचा आवाज सर्वत्र भरून उरलेला असतो. ढोलांचा धीरगंभीर आवाज वातावरणाला एक वेगळीच ऊर्जा प्रदान करत असतो. विशेषतः या आदिवासींचे पदलालित्य पाहण्यासारखे असते. एका तालात, एका ठेक्यामध्ये सर्वांचे पाय पडत असतात. स्त्री पुरुष सर्वजण एकत्र एकमेकांच्या कमरेवर हात ठेवून नाचत असतात, परंतु कुठेही जरा देखील मर्यादाभंग होताना दिसत नाही. एक समाज म्हणून आपण भारतीय किती प्रगल्भ आहोत याचेच हे उत्तम उदाहरण आहे. फिरणाऱ्या जुन्या जाणत्या आदिवासी लोकांकडे धनुष्यबाण, फाल्या, तलवार, काठी अशी शस्त्रे असल्यामुळे या जमावाला शिस्त लावण्यासाठी बाहेरच्या कुठल्या पोलीस फोर्सची गरज पडत नाही. सर्व कार्यक्रम स्वयंशिस्तीने चालू असतो. सुभाष पावरा यांनी आमचे सर्वांचे अतिशय चांगले आदरातिथ्य केले. या समाजातील तुलनेने सधन असा तो मनुष्य आहे. त्याचा स्वतःचा पेट्रोल पंप देखील आहे. मैदानाशेजारील एका घरामध्ये पाहुण्यांची बसण्याची व्यवस्था केली होती. यावर्षी आम्हीच बाहेरचे होतो, त्यामुळे आमचे सर्वांनी खूप चांगले आदरातिथ्य केले. मला होळीचा सण बघायचा आहे हे मी सांगितल्यावर स्वतः सुभाष पावरा मला घेऊन मैदानामध्ये आला. होळी पेटल्यावर काही क्षणातच तिच्या मधोमध रवलेली ध्वज लावलेली बांबूची काठी खाली पडते. ती काठी खाली पडू न देता वरच्यावर झेलायची असते आणि आम्ही चक्क ती झेलली. ती खाली पडणे अपशकुनी मानले जाते. आदिवासी बांधवांचे गेर नामक नृत्य रात्रभर चालू असते आणि होळी पहाटे पाच वाजता पेटते. आम्ही रात्रभर रात्रभर नृत्य पाहिले होते आणि तासभर विश्रांती घेऊन पुन्हा एकदा मुख्य होळीचा कार्यक्रम पाहायला आलो होतो. ध्वज आणि बांबू झेलल्यावर मात्र अतिशय महत्त्वाचा विधी सुरू होतो. पाल किंवा पाल्या किंवा फाल्या या शस्त्राने एकाच घावामध्ये हा बांबू छाटायचा असतो. समजा तुम्हाला असे वाटले की आपल्याला छाटायला जमणार नाही, तर आपण आपली संधी सोडून द्यायची असते. गावचा कोतवाल एकेका व्यक्तीचे नाव पुकारतो आणि त्या व्यक्तीने पुढे जाऊन होळीला वंदन करून हातामध्ये फाल्या घेऊन एकाच घावामध्ये बांबू छाटायचा असतो. अर्धा मुर्धा छाटला गेलेला बांबू अपशकून मानला जातो. मला सर्वप्रथम त्यांनी बोलवले, त्यामुळे तुलनेने छोटा बांबू मला छाटायला मिळाला. नंतर मात्र बांबूचा आकार वाढत जातो तसतशी छाटायला लागणारी शक्ती आणि क्षमता अधिक असते लागते. माझ्या मित्रांना हे लोक बोलवत नव्हते, कारण त्यांच्यामुळे अपशकून होईल असं त्यांना वाटत वाटत होतं. परंतु हे चारही मित्र जातिवंत शहाण्णव कोळी मराठा असल्यामुळे त्यांना कुठल्याही जाडीचा बांबू सहज छाटता येणार आहे याची मला खात्री होती. शेवटचा जाड बांबू जेव्हा आला तेव्हा दहा ते पंधरा लोकांनी न छाटता केवळ बांबूला नमस्कार करून फाल्या खाली ठेवला. परंतु माझ्या चारही मित्रांनी एक एक करून अतिशय सहजपणे तो प्रचंड जाडीचा बांबू एकाच घा घावामध्ये छाटला.
आदिवासी लोकांची चण लहान असते. त्यांच्यापुढे माझे सर्व मित्र चांगले धिप्पाड दिसत होते. हा विधी होईपर्यंत उजाडले होते. यानंतर कोंबडीचा बळी आणि नैवेद्याचा कार्यक्रम होता. तडफडणारी कोंबडी बघून मला वाईट वाटले. तमिळनाडूमध्ये वर्मकले नावाचे जे शास्त्र मी शिकलो आहे त्याच्यामध्ये प्राण्यांना हिप्नोटाईज किंवा शांत करता येते. इथे त्याचा वापर करता येतो का हे पाहूया असा मी विचार केला. कोंबडीला प्रेमाने कुरवाळले आणि तिच्या पाठीवरील दोन विवक्षित बिंदू दाबल्याबरोबर कोंबडी मूर्छावस्थेमध्ये गेली. माझा तो प्रकार पाहून सगळे आदिवासी माझ्याभोवती गोळा झाले आणि पुन्हा एकदा करून दाखवा म्हणून गळ घालू लागले. मी कोंबडीला भानावर आणण्याचा बिंदू दाबल्याबरोबर कोंबडी जणू काही झालेच नव्हते अशा रीतीने इकडे तिकडे पाहू लागली. पुन्हा एकदा मी तिला शांत केले. इथे कोंबडीचा बळी देण्याची एक विकृत पद्धत आहे. विझत चाललेल्या होळीमध्ये जिवंत कोंबडीला फेकले जाते. होळीची धग इतकी असते की क्षणात कोंबडी पेट घेते, तडफडू लागते आणि बघता बघता तिचा कोळसा होतो. परंतु यावेळी पहिल्यांदाच कोंबडी होळीमध्ये पडल्यावर शांत पडून राहिली. हे मला आदिवासी लोकांनीच सांगितले. मी त्यांच्यातल्या एकाला ते बिंदू शिकवून ठेवले आणि इथून पुढे दरवर्षी जागृत अवस्थेतील प्राण्याचा बळी न देता सुप्तावस्थेतील प्राण्याला होलिका अर्पण करावे असे सुचवले. इथले आदिवासी लोक प्रचंड परंपरा पाळणारे असतात आणि त्याच्यामध्ये जराही बदल झालेला त्यांना चालत नाही. परंतु हा बदल त्यांनी स्वीकारला हे मला आश्चर्यकारक वाटले. यूट्यूबवर तुम्हाला अशा रीतीने कोंबडीला हिप्नोटाईज करणाऱ्या लोकांचे व्हिडिओ सापडतील. हे एक सर्वमान्य सर्वसामान्य शास्त्र आहे आणि यात कुठलाही चमत्कार नाही. असो. नैवेद्य झाल्यावर तर्पणविधी असतो. एका छोट्याशा बाटलीमध्ये दारू भरलेली असते. बाटली सजवलेली असते. तिच्या तोंडावर बोट ठेवून थेंब थेंब दारू जमिनीला पाजायची असते. जमिनीमध्ये छोटासा खड्डा करून त्यात दारू टाकायची असते. यानंतर आदिवासी पुजारी तुम्हाला हरभऱ्याचे दाणे देतो, ते जमिनीला व्हायचे असतात आणि नमस्कार करून झाला की अजून एक मानकरी बसलेला असतो, तो तुम्हाला एका छोट्याशा ग्लासात दारू प्यायला देतो. मी परिक्रमावासी असल्यामुळं त्यांनी मला दारू प्यायला दिली नाही इतकेच. माझ्यासह माझ्या सर्व मित्रांनी ही पूजा केली. या प्रसंगाचा व्हिडिओ देखील मित्रांपैकी कोणीतरी चित्रित केला आहे, तो मी सोबत जोडला आहे. आपण हे सगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर बघू शकता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ व्हिडिओ आहेत. आपण आपल्या ब्लॉग पोस्टवर जाऊन हे सगळे व्हिडिओ एकामागोमाग एक बघू शकता. हा सर्व विधी पाहिल्यावर आता आम्ही निघणार इतक्यात नटून थटून आलेली छोटी मोठी मुले संपूर्ण मैदानात दिसू लागली. पांढऱ्या रंगाचे गोल चट्टेपट्टे संपूर्ण अंगावर त्यांनी काढले होते. बांबूच्या टोप्या घालून त्या रंगीबेरंगी कागदांनी सजवल्या होत्या. कमरेला घुंगरे भोपळे होते. हातात दिमड्या होत्या. दिमडी हे एक गोलाकार चामड्याचं वाद्य असतं. घुंगूर काठ्या नाचवत होते. मुलांच्या आगमनाने त्या मैदानाला एक नवीन चैतन्य प्राप्त झाले. रात्रभर त्या परिसराला आलेला गंभीरपणा एका क्षणात नाहीसा झाला. माझ्या मित्रांनी त्या मुलांसोबत भरपूर फोटो काढून घेतले. मुलांना देखील कोणतरी बाहेरचे आपल्याला पाहायला आले असे पाहून चेव चढत होता. आपणही या दृश्याचा आनंद घ्यावा. हे एक संग्रहित छायाचित्र आहे. सुंदर रंगीबेरंगी दागिने घालून इथले तरुण मुले सजतात. कमरेला लावलेले भोपळे अतिशय सुंदर आवाज करतात.
हे भोपळे घालून होळीच्या भोवती नाच केला जातो. अंगावर काढलेले गोल बिबट्याची आठवण करून देतात. डोक्यावरच्या उंच उंच मोराच्या पिसांचा मुकुट घातलेला जो असतो त्याच्यामुळे हे सगळे लोक उंच दिसतात. ढोलाचा धीरगंभीर आवाज घुमत असतो आणि हातातल्या दिमड्या आणि कमरेची घुंगरे सुंदर असा नाद निर्माण करतात. अलीकडच्या काळामध्ये नंदुरबार सातपुडा पर्वतरांगातील हा होलिकोत्सव पर्यटकांचं आकर्षण स्थळ बनू लागला आहे. होळीसाठी मैदानावर उपस्थित लोकांची संख्या पाहिल्यावर आपल्याला लक्षात येईल की हा सण किती मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. जमलेल्या या मुलांसह सेल्फी घेण्याचा मोह बाळासाहेबांना सुद्धा आवरला आवरला नाही. मुलांनी डोक्यावर घातलेल्या टोप्यांचं निरीक्षण करा. प्रत्येकाची टोपी वेगळी असते. प्रत्येकजण आपापले डोके लावून आपली टोपी अधिकच उंच आणि अधिक आकर्षक कशी दिसेल याचा प्रयत्न करत असतो. अनिल पावटे यांनी देखील त्या दिवशी खूप फोटो काढले. प्रत्येक चित्र झूम करून पाहिल्यावर तुम्हाला सजावटीतला एक एक पैलू लक्षात येईल. हाच तो सेल्फी. टोप्यांचे आणि काठ्यांचे किती सुंदर प्रकार आहेत हे आपण याच्यात बघू शकतो. सजलेल्या मुलांसोबत प्रस्तुत लेखक आणि त्याचे मित्र उभेत. सोबत आदिवासी कार्यकर्ता आहे. मुलांच्या हातातली तलवार पहा. शस्त्र हा आपल्या संस्कृतीचा एक अनमोल ठेवा आहे. सुभाष अप्पा पावरा यांनी आम्हाला खूप प्रेम आणि सन्मान दिला. ते या छायाचित्रामध्ये आपल्याला सोबत दिसत आहेत. हेच आहेत सुभाष अप्पा पावरा आणि त्यांच्यासोबत प्रस्तुत लेखक उभा आहे. यांना उत्तम मराठी बोलता येतं. सुभाष अप्पा पावरा यांचं आदरातिथ्य आणि निरागस हास्य सदैव स्मरणात राहील. नटलेल्या आदिवासी मुलांसोबत सेल्फी घेताना अनिल पावटे सोबत श्री सुभाष पावरा आणि गावातले काही प्रमुख कार्यकर्ते. रात्रभर जागून कंटाळून आळस देणारा छोटासा मुलगा आपल्या उजवीकडे दिसतोय. फाल्या हे कोयत्याच्या प्रजातीतलं हत्यार हातामध्ये घेऊन सजलेल्या मुलांसोबत फोटो काढण्याचा मोह चन्नेमामांना सुद्धा आवरला नाही. मुलांच्या पायातली घुंगरं, हातातल्या काठ्या, हातामध्ये घातलेले चांदीचे अलंकार, गळ्यात बांधलेले रुमाल आणि घातलेल्या साखळ्या, माळा, अलंकार हे सगळंच पाहण्यासारखं आहे. प्रत्येक माणसाकडे पाहतच राहावे अशा प्रकारची सजावट त्यांनी केलेली असायची. या भागातील प्रत्येक होळीमध्ये प्रत्येक माणसाने स्वतंत्र सजावट केलेली होती. मानवी कल्पनाशक्तीला अंतच नाही हेच खरे. अनिलने देखील ढोलवादनाचा भरपूर आनंद घेतला. त्याच्या शेजारी उभा राहिलेला प्रस्तुत लेखक आणि गावातले सगळ्याच भूत्यांसोबत आम्ही मित्रमंडळी. शामरावांच्या पलीकडे उभा असलेला आजोबा हा गावातला एक अतिशय प्रतिष्ठित अशी व्यक्ती होता. काही फोटो पुन्हा पुन्हा टाकले असं आपल्याला वाटू शकतं, पण हे सगळे फोटो स्वतंत्र आहेत आणि त्यात काही ना काहीतरी वेगळं आहे हे आपल्याला पाहायला मिळेल याची खात्री म्हणून टाकलेत. सूर्योदय होत होता आणि काढलेली सगळी छायाचित्र त्याचवेळी टिपली आहेत, आपल्याला कळेल. एक एक चेहरा झूम करून पाहिल्यावर आपल्याला लक्षात येईल की हे लोक रानावनात राहत असल्यामुळं किती भयानक दिसायचा प्रयत्न करतात. हे सगळे अवतार मुळामध्ये हिंस्र प्राण्यांना घाबरवण्यासाठी केलेले आहेत. आता त्या पशूंपासूनचं भय फारसं शिल्लक राहिलं नाही, परंतु पर परंपरा मात्र शिल्लक राहिली आहे. वादनामध्ये गुंग आदिवासी तरुण आपल्याला दिसत आहेत. एक सुंदर असा व्हिडिओ या वादनाचा घेतला आहे, आपण यूट्यूब चॅनलवर जाऊन तो अवश्य बघावा. भुत्या बनलेली लहान मुलं सेल्फी काढायला लहान मुलंसुद्धा तत्पर आहेत. यातली प्रत्येक व्यक्ती आपण झूम करून पाहावी. पावरा आदिवासी बांधव गेअर नृत्य करताना आपल्याला दिसत आहेत. होळीचे हे रंग. आजकाल आदिवासी तरुण या पारंपरिक वेशभूषेतच वेशासोबतच रंगीबेरंगी गॉगल, स्पोर्ट्स शूज वगैरे घालायला लागलेत. दोन काठ्या जमिनीमध्ये रो खोचून मध्ये देवता तयार केली आणि तिला काचेच्या ग्लासात मोहाची दारू आणि अजून काही गोष्टींचा नैवेद्य दाखवला जातो, चणे वगैरे. समोर दिसणाऱ्या काळ्या आगीमध्येच कोंबडीचा बळी दिला होता. पळसाची फुलं या पूजेचं पावित्र्य अधिक वाढवतात. हीच आपली माती आणि हीच आपली संस्कृती. सुभाष आप्पांचे सर्वांनी खूप आभार मानले. माझ्या मित्रांनी आश्रम चालवणाऱ्या सुभाष आप्पांना भरभरून देणग्या दिल्या आणि होळीचा निरोप घेतला. आता सर्वांना वेध लागले होते नर्मदा स्नानाचे. सर्वांना घेऊन मी उदय नदीच्या नर्मदा संगमावर गेलो. इथे सरदार सरोवराचे पाणी उलट्यात शिरल्यामुळे प्रचंड पाण्याचा फुगवटा आहे. अतिशय खोल अशा या पाण्यामध्ये सर्वांनी बराच वेळ आनंदपूर्वक स्नान केले. त्यानिमित्ताने नर्मदेकाठी चालण्याचा अनुभव सर्वांना घेता आला. इथे देखील चौघांनी यथेच्छ फोटोग्राफी केली. मी त्रयस्थपणे या सर्व प्रकाराकडे पाहत होतो. जेव्हापासून माझे मित्र सोबत आले होते तेव्हापासून माझे नर्मदा मैयाकडचे लक्ष जवळपास उडाले होते. इकडच्या तिकडच्या गप्पा, जुन्या आठवणी, हास्यविनोद, खेचाखेची हे सर्व सुरू होते. गंमत म्हणजे हे सर्व माझे आतरंग अंतरंगी आणि आध्यात्मिक स्पर्श असलेले मित्र आहेत, तरी देखील ही अवस्था. म्हणूनच सर्वांना हात जोडून सांगतो मित्रांनो की जोडीने परिक्रमा करत नसाल तर जोडीने जर परिक्रमा करत नसाल तर परिपूर्ण लाभ मिळवण्यासाठी कृपया नर्मदा परिक्रमा एकट्यानेच करा. सोबत कोणालाही घेऊ नका. मैया सदैव आपल्यासोबत असतेच. इथे एक केवट भेटला. तो बराच वेळ आमचे निरीक्षण करत होता. नंतर त्याला विचारले असता तो म्हणाला की मगरी गेला का ते पाहत होतो. काल मी विशालसोबत स्नान केले ती जागा इथून जवळच होती आणि तिथेच मगरींचा मुक्काम असतो असं मला त्या केवटानं सांगितलं. याचा अर्थ काल आम्ही दोघांनी मगरींसोबत स्नान केलं होतं. मी त्याला विचारलं की मगर गेली की कसं ओळखणार? त्याने सांगितलं की तुम्ही पाण्यामध्ये उतरले आहात, जर मगर असेल तर नक्की तुम्हाला खायला आली असती. म्हणजे इथे मगरी आहेत हे सांगून आम्हाला सावध करण्याऐवजी मगरी आहेत का नाहीत हे पाहण्यासाठी आमचा जीव याने पणाला लावला होता. हा प्रकार आठवून नंतर बराच वेळ सर्वजण हसत होतो. या भागातले भव्य दिव्य नर्मदा पात्राचं दर्शन आपणही घ्या. हाच तो केवट ज्याने आमच्या साह्याने मगरींचा तपास केला.
डावीकडून शामराव ढाणे, अनिल पावटे, प्रशांत चन्ने, प्रस्तुत लेखक केवट आणि बाळासाहेब वाल्हेकर. मागे दिसणारा नर्मदा मैयाचा फुगवटा आहे. सर्वात दूर दिसणाऱ्या डोंगरांच्या खाली मूळ मैयाचं पात्र आहे. इथं पाणी अतिशय खोल होतं. सर्वांनी पोहण्याचा आनंद घेतला, परंतु परिक्रमावासींना पोहायला परवानगी नाही. त्यामुळे मी आपला शांतपणे पद्मासन घालून पाण्यावर पडून राहिलो. मैयामध्ये असे पडून राहण्यातला आनंद काय वर्णावा, आहा. प्रस्तुत लेखक आणि बाळासाहेब वाल्हेकर. मागे सर्वत्र दिसते ती शूलपाणीची झाडीच आहे, परंतु नावाला देखील एकही झाड शिल्लक नाही. यावर आपण सर्वांनी गांभीर्याने विचार करणं आवश्यक आहे. हा परिसर अतिशय निर्मनुष्य आणि शांत आहे. नर्मदा मैयाचं शांत धीरगंभीर स्वरूप पाहायला खूप छान वाटतं. नाव शूलपाणीची झाडी आणि मागच्या डोंगरावर एकच झाड कसं बसं उभं आहे बघा या चित्रात. भविष्यातील भारतातील वनांची अवस्था कशी होऊ शकते याची ही नांदी आहे. आपण वेळीच सावध होऊयात आणि वनीकरण हाती घेऊयात. आपल्याला जे काही फोटो पाहायला मिळतात ते ह्याच बाळासाहेब वाल्हेकर यांची कृपा आहे. यांचा क्रमांक मी झोळीवर लिहिलेला असल्यामुळे त्याच क्रमांकावर सर्व लोक फोटो पाठवायचे. आमचे परममित्र इतिहासकार घनश्यामराव ढाणे, एक परिक्रमावासी. या भागातून चालत परत येताना आम्ही वाटेत बरेच फोटो काढले, ते देखील आपल्याकरता सोबत जोडतोय. प्रस्तुत लेखक आणि प्रशांत चन्ने. शूलपाणीच्या जंगलातल्या झाडांची काय अवस्था आहे आणि झाडं नसल्यामुळे मातीची धूप कशी होते हे आपल्याला कळावं म्हणून मुद्दाम हा फोटो इथे टाकला आहे. वाटेत अडवालेला डोंगर चढताना प्रस्तुत लेखक चन्ने मामा आणि अनिल पावटे. केवळ कल्पना करून पहा की याच डोंगरावर जर घनदाट झाडी असेल तर किती छान दिसेल. आपण सर्वांनी मनावर घेतलं तर हे करणं शक्य आहे. एक वेळ झाडाने एक केवळ एका झाडाने केलेला पालापाचोळा आपण बघू शकताय. अशी अनेक झाडं लावली तिथे पुन्हा एकदा सुपीक माती तयार होईल. पावसाळ्यामध्ये जरी हे दृश्य स्वर्गीय दिसत असलं तरी वर्षभर ते टिकणं आवश्यक आहे आणि शक्य देखील आहे. अजून फार उशीर झालेला नाही, केवळ पन्नास वर्षच गेलेली आहेत. छायाचित्रांचा अतिरेक होतोय त्याबद्दल क्षमस्व, परंतु त्यानिमित्ताने ही चित्र संग्रहित देखील होत आहेत म्हणून इकडे टाकून ठेवतोय. इथे उभे राहून आमची ही चर्चा चालली होती की हे चित्र बदलण्यासाठी आपण काय करू शकतो. त्याची पहिली पायरी म्हणजे इथे असे उदासवाणे चित्र आहे याबाबत जनजागृती करणे, ते या छायाचित्रांच्या निमित्ताने होत आहे.
I T क्षेत्रामध्ये एकत्र काम करताना माझे वरिष्ठ असलेल्या प्रशांत चन्ने यांनी एक सर्व्हर तयार केला होता आणि त्याला नर्मदा असं नाव दिलं होतं. अभक्तांची मांदियाळी असलेल्या क्षेत्रामध्ये आम्ही दोघेच थोडेसे समविचारी असल्यामुळे या सर्व्हरबाबत फारसं कोणाला माहीत नव्हतं. आम्ही दोघेच त्याचा पुरेपूर वापर करायचो. तेव्हा आमच्या स्वप्नातही अशी कल्पना आली नव्हती की आम्ही दोघे लवकरच असे कुठेतरी प्रत्यक्ष नर्मदा मातेच्या काठावर उभे असू किंवा भेटू. बाळासाहेब वालेकर देखील तरुणपणी साधू बनून भरपूर फिरलेले आहेत. आमच्या वयामध्ये अंतर असतं तरी आध्यात्मिक धारणा एकसारखी असल्यामुळं मैत्रीचा पाया मजबूत आहे. परंतु तरीही त्यांना त्यांनी कधी त्यांनी देखील कधी असा विचार केला नव्हता की मला भेटण्यासाठी त्यांना असे नर्मदेच्या काठावर कधीतरी यावे लागेल. नर्मदा मातेची लीलाच गमतीशीर आहे. माझ्या सर्वच मित्रांना नर्मदा स्नानामुळे अत्यंत आनंद झाला होता. विशेषतः माझी भेट होईल का नाही याची खरोखरी शाश्वती त्यांना नव्हती. त्यामुळे अगदी मी भेटलो नाही तर नर्मदा स्नान नक्की करायचे असे ठरवून ते सर्वजण निघाले होते. आपल्या मित्राला तेही नर्मदा मातेच्या काठावर भेटून मित्राची छाती आनंदाने अभिमानाने फुलून न येईल तरच नवल आहे. या परिसरातले काही व्हिडिओ देखील पाहावेत म्हणजे आपल्याला त्याची कल्पना येईल. यात पद्मासन घालून पोहतानाचे परिक्रमावासाचे फोटो, आम्ही स्नान केलं तो परिसर, त्या परिसराची माहिती देताना प्रस्तुत लेखक आणि चन्नेमामांचा सर्वांना संदेश. इथले स्नान वगैरे आटोपल्यावर आम्ही सर्व निघालो आणि धनाजी आश्रमातून बालभोग खाऊन स्वामींची रजा घेतली. निघताना सर्वांनी आश्रमाला भरघोस देणग्या दिल्या. मी इथून सर्वांचा निरोप घेतला आणि राजू टेलर यांच्याकडे आलो. माझी नर्मदा मैया आणि झोळी उचलली. राजू टेलर यांना दंडवत प्रणाम केला आणि पुढील मार्गाकडे मार्गस्थ आलो. इतका वेळ मित्रांच्या सहवासात घालवल्यावर पुन्हा एकदा एकट्याने चालताना खूप बरे वाटत होते. गेले अडीच महिने एकट्यानेच चालत असल्यामुळे पुन्हा गाडी मूळ पदावर आली याचा आनंद झाला. नर्मदा परिक्रमेचा मूलभूत नियम सर्वश्रेष्ठ आहे. एक निरंजन, दो सुखी, तीन में खटपट, चार दुखी. एक निरंजन. एकट्याने नर्मदा परिक्रमा करण्यातला आनंद केवढा आहे हा पहा, हा एवढा आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.